महालक्ष्मी काजरघाटी हा संघ. पुन्हा एकदा दोन्ही बाजूला दोन एक्के, डबल एक्का. ज्याप्रमाणे आपण गोविंदाला अंडी रचताना, थर रचताना अंडीमध्ये, त्याप्रमाणे या ठिकाणी अश्वमेघ, कदाचित अश्वमेघ, करेक्ट, अश्वमेघ रथ दोन्ही बाजूला उभा केलेला आहे. शेवटची 5 मिनिटं. महालक्ष्मी काजरघाटी संघ, शेवटची 5 मिनिटं.
वेळेचे या ठिकाणी भान ठेवून निश्चितच हा संघ या आपल्या कलेतील एक वेगळ्या प्रकारची गती घेणार. निश्चित ताशाचा देखील या ठिकाणी स्पीड वाढलेल्या, गती वाढणार आणि शेवटच्या 5 मिनिटांमध्ये अशा काही चाली या ठिकाणी पाहायला मिळणार की जेणेकरून या चालीमुळे हा संघ निश्चित बक्षिसापर्यंत पोहोचू शकतो. पाहूया एक वेगळ्या प्रकारची चाल आणि अश्वमेध अशा प्रकारचं या ठिकाणी नमुना सादर करताना काजरघाटी महालक्ष्मी संघ पुन्हा एकदा वेगळ्या रूपामध्ये एकाकी फांदी, एकाकी पालखी डोक्यावरती घेतलेली आहेत आणि पुन्हा एकदा एक वेगळा मनोरा रचण्याच्या प्रयत्नामध्ये एक वेगळ्या प्रकारचा या ठिकाणी नृत्य प्रदर्शन माझ्यामध्ये परत आहे का?
परात आहे, परात. त्या परातीवरती उभं राहिलेलं आहे आणि परातीवर उभं राहून मस्तकावरती पालखी घेऊन या ठिकाणी नृत्य सादर करताना महालक्ष्मी काजरघाटी संघ.
आणि मानलं पाहिजे, हा एक ज्येष्ठ कलाकार आहे. मित्रांनो, कलाकाराला कोणतंही वय नाही. मनाची उर्मी आणि जशा प्रकारची आपली ओढ असेल त्या ओढीच्या बळावरतीच मित्रांनो अशा प्रकारचं नृत्य या ठिकाणी सादर होत आहे. पुन्हा एकदा यानंतरचा जो संघ आहे तो संघ आपण तयार राहायचं आहे.
शेवटची 4 मिनिटं. महालक्ष्मी काजरवाडी संघ, महालक्ष्मी काजरघाटी संघ, शेवटची 4 मिनिटं.
रवळनाथ विठलाई गाव आसगे लांजा, आपण प्रवेशद्वारापाशी येऊन थांबायचंय, आपल्या विनंती आहे. चला, शेवटच्याच काही मिनिटांचाच या ठिकाणी अशा प्रकारचा थरार बाकी आणि अशी ही पालखी चालले. बघूया कुठे चालले ते. करमे गावात नाचते आणि मात्र वेगळ्या चाळीच्या रूपाने कुठे चालले पाहूया. वा, पुन्हा एकदा ताशा वादकाने चाल बदललेले आहे. ढोलवाले सुंदर अशा प्रकारचे वेशभूषेच्या रूपेमध्ये येत असताना रसिकांची देखील आपण मन जिंकलेले आहेत. खूप सुंदर.
शेवटची 3 मिनिटं. महालक्ष्मी काजरघाटी संघ, शेवटची 3 मिनिटं.
शाबास. इन मिन तीन अशा या 3 मिनिटांचाच या ठिकाणी खेळ बाकी असताना एक वेगळेपण, सर्वच खेळाडू हाताला हात अशा आणि सुंदर असं कमळाच्या रूपातून या ठिकाणी पालखीला उंचावत डोकावरती घेतलेलं आहे आणि कमळात फुललेली अशा प्रकारची आमची गांगोबाची पालखी या ठिकाणी आपण प्रदर्शित केली. खूप सुंदर अशा प्रकारचा वेगळेपण, खूप छान, अप्रतिम अशा प्रकारचा देखावा.
रवळनाथ विठलाई पालखी नृत्य संघ आजगे लांजा यांना विनंती आहे की आपण प्रवेशद्वाराकडे यायचंय.
चला, शेवटच्याच मिनिटांचाच खेळ या ठिकाणी शिल्लक असताना एक वेगळेपण, पाठीला पाठ देऊन मित्रांनो खांद्यावरती पालखी घेऊन सबंध पालखीचा भार मानेवरती पुन्हा एकदा मात्र सगळा संघ मैदानामध्ये असतानाच आता मात्र कमाल आहे.
आणि या कमालीनेच माझ्यामध्ये चार खेळाडू डोक्यावरती घेतले.
शेवटची 2 मिनिटं.
चारापैकी
महालक्ष्मी काजरघाटी संघ, शेवटची 2 मिनिटं, शेवटची 2 मिनिटं.
चला, 2 मिनिटं, 2 मिनिटं उत्साहाची, 2 मिनिटं आनंदाची या संघासाठी आणि खऱ्या अर्थानं या पदलालित्यासाठी जो काही वेश आहे, जो काही आवेश आहे, तोच या ठिकाणी दाखवायचा आहे. आणि खऱ्या अर्थानं गेले 20 ते 25 मिनिटं आपण ज्या प्रकारे असं नृत्य करत आहे, आपल्या या नृत्याला सलाम आहे.
पुन्हा एकदा हा संघ वेगवान असा होत चाललेला आहे. ज्याप्रमाणे ज्या वेळेस हा संघ शेवटच्या क्षणाकडे वळतो, प्रत्येक संघ आपली वेगळी कला या ठिकाणी सादर करताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. महालक्ष्मी काजरघाटी संघ, या संघाचे ढोलवाले पुन्हा एकदा जोश पूर्ण.
वा, काही मिनिटाचा म्हणजे शेवटच्याच काही मिनिटाचा खेळ बाकी आपणापर्यंत पोहोचलेले वेळ एक वेगळी अशा प्रकारची चाल आहे. वा, चार अशा प्रकारचे खेळाडू जमिनीवरती एका बाजूने चालतात. जोरदार टाळ्याने मित्रांनो आपण त्यांना कौतुक करायला हरकत नाही. निश्चित आपल्याला अशा प्रकारची
शेवटचा एक मिनिट. महालक्ष्मी काजरघाटी संघ, शेवटचा एक मिनिट, शेवटचा एक मिनिट.
मित्रांनो, संघ कोणताही असो, त्या संघासाठी दाद देणं आपलं काम ठरतंय. एवढ्या लांबून संघ या ठिकाणी सहभागी होतोय. संघ कोणताही जिंकू द्या, मात्र इथे येऊन आपल्या अशा प्रकारची कला जी सादर करत आहे, त्या कलेला या ठिकाणी सलाम आहे. आपल्या जिद्दीला या ठिकाणी सलाम आहे. आपल्या या कौतुकाला देखील मित्रांनो सलाम आहे. खूप सुंदर काजरघाटी महालक्ष्मीचा संघ. शेवटच्या काही सेकंदाचा अशा प्रकारचा वेळ शिल्लक आहे. वेगळी चाल घेतली, वेगळा ठेका घेतलेला आहे. वा शाबास, खूप सुंदर. चला, ताशा वादन करणारा एका सुंदर वेशभूषेमध्ये असणारा आणि सर्वच खेळाडूंना जो आपल्या चालीवरती थिबकतोय तो हा उत्तम ताशा वादन.